पनवेल बार असोसिएशनच्या वतीने अध्यक्ष ॲडव्होकेट मनोज भुजबळ यांच्या संकल्पनेतून विधी व्याख्यानमाला अंतर्गत हिंदू वारसा हक्क कायदा या विषयावर विशेष व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात ज्येष्ठ विधितज्ञ तसेच Bar Council of Maharashtra and Goa यांचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट डॉक्टर सुधाकर आव्हाड यांनी मार्गदर्शन केले. हा कार्यक्रम पनवेल मार्केटयार्ड येथील श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ सभागृहात यशस्वीपणे संपन्न झाला. या व्याख्यानमालेत डॉक्टर सुधाकर आव्हाड यांनी हिंदू वारसा हक्क कायद्याच्या विविध पैलूंवर सखोल मार्गदर्शन केले. त्यांच्या अभ्यासपूर्ण आणि प्रेरणादायी व्याख्यानाचा लाभ मोठ्या संख्येने उपस्थित वकील समुदायाने घेतला.
हिंदू वारसा कायदा 1956 किंवा हिंदू वारसा हक्क कायदा 1956 हा 17 जून 1956 साली अंमलात आला आणि त्याच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी वेळोवेळी त्यामध्ये दुरुस्त्या करण्यात आल्या. या कायद्यामुळे हिंदू भगिनींना सुरुवातीला काही प्रमाणात हक्क देण्यात आले. त्यानंतर 1994 साली आणखी हक्क देण्यात आले आणि 2005 साली मात्र पूर्णांशानं मुला इतकेच हक्क देण्यात आले. मात्र हे हक्क देताना आपल्या समाजाची जी पुरुषप्रधान रचना आहे, पुरुषप्रधान मानसिकता आहे, ती बदलल्याशिवाय याची खरी पूर्णांशानं अंमलबजावणी होणार नाही. हे होण्याचं कारण म्हणजे आपण बऱ्याच वेळा कोणत्याही प्रकारचे दस्त होतात तेव्हा ते नेहमी सातबाराचे उतारे किंवा इतर महसूल अभिलेखातील अभिलेख लक्षात घेऊन होत असतात आणि जर का त्या अभिलेखामध्ये महिलांचे हक्क नसतील, महिलांची नावं नसतील, तर बऱ्याचदा त्यांचे हक्क डावलण्याची शक्यता असते. आणि म्हणून भगिनींना एक दोन तीन गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत की त्यांनी दक्षता घेतली पाहिजे की वडिलांच्या पश्चात आणि तसंच वडिलांच्या हयातीमध्ये सुद्धा त्यांना हक्क प्राप्त होतात. आता हिंदू कायद्याप्रमाणे, हिंदू वारसा हक्क कायद्याप्रमाणे भगिनीला जन्मतःच हक्क मिळालेले आहेत. पूर्वी ते वडिलांच्या मृत्यूनंतर मिळायचे, आता त्यांना जन्मतःच मिळालेले आहेत. असे जन्मतः मिळालेले हक्क बऱ्याच वेळा लगेचच लग्नाच्या वेळी किंवा अन्य कारणास्तव रिलीज डीड किंवा हक्क सोडपत्र करून घेतले जातात. सध्या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचे लाखोचे दस्त होत आहेत की भगिनींचे असे हक्क सोडपत्र करून घेतले जातात आणि त्यांची फसवणूक होते. म्हणून भगिनीनं दक्ष राहिलं पाहिजे की आपले हक्क आपण संरक्षित करत आहोत ना. आणि दुसरं म्हणजे अशा प्रकारचे हक्क हे आपल्या महसूल अभिलेखामध्ये म्हणजे सातबाराच्या उतार्यावरती ते दृश्य होत आहेत किंवा नाही.
सामान्यांसाठी एकतर सर्वसामान्य माणसाला त्याचा अवेअरनेस किंवा त्याची जागरूकता नसते आणि खूपदा समाज काय म्हणेल, इतर माझे नातेवाईक काय म्हणतील, की भावाच्या विरुद्ध भांडायला लागले असे म्हणतील. पण जेव्हा आपल्या संसदेनेच हे हक्क दिलेले आहेत, कायद्यानेच हे हक्क दिलेले आहेत, मग समाजाला किंवा नात्यागोत्यामध्ये किंवा आपल्या जवळच्या लोकांना त्यात काही अधिक्षेप करायचं काही कारण नाही. म्हणजे आपण जेव्हा कायद्याने दिलेले हक्क त्याची अंमलबजावणी मागत असतो, तेव्हा लॉ ऑफ मोरालिटी किंवा नैतिकतेचा प्रश्नच येत नाही, कारण ही कायदेशीर नैतिकता आहे, कायद्यानेच दिलेले हक्क आहेत. त्यामुळे तुम्ही ते स्वतः संरक्षित केले पाहिजेत आणि स्वतः महिलांच्यामध्ये याची जागरूकता पाहिजे. मी तर म्हणेन, आपल्यासारख्या लोकांच्यावरती, आपल्यासारख्या माध्यमांच्यावरती ही खरी तर जबाबदारी आहे की शिक्षित किंवा अशिक्षित भगिनींच्यामध्ये याची जागरूकता निर्माण झाली पाहिजे.
एकंदरीत पनवेल बार असोसिएशनतर्फे आता जवळजवळ हे नववा लेक्चर आहे. तर दर महिन्याला ज्युनियर्स लोकांना त्यांच्या ज्ञानात भर पडावी. त्यांना बऱ्याच वेळा वाचनाची सवय नसते आजकालच्या मुलांना. तर असं जर रेडीमेड ज्ञान मिळालं आणि ते लवकर ॲब्सॉर्ब केलं जातं, त्याचं लवकर शिक्षण म्हणजे म्हणजे ज्युनियर वकिलांना त्याचा फायदा होतो. या दृष्टिकोनातून एक कायद्याचं आकलन व्हावं आणि यासाठी आपण हा दर महिन्याला एक एक कार्यक्रम घेत असतो. चांगले चांगले आपण लेक्चर्स आणत असतो. मागच्या वेळेस आपण मुस्लिम लॉवर आणला होता, आता यावेळेस आपण आव्हाड सरांना आणलेला. असं दर महिन्याला दर वेगवेगळ्या प्रकारच्या विषयांवर आपण लेक्चर आणतो, जेणेकरून कायद्याचा अवेअरनेस सगळ्या ज्युनियर्स लोकांना सुद्धा यावा, हे आमचा उद्देश आहे. बाकी हे नाही. तसे आता प्रत्येक स्पेसिफिक कायदा म्हणण्याच्या कायद्यामध्ये सुद्धा आता जसं साहेब म्हणले, पार्टिशन हा एक वेगळा पार्ट आहे, आणखी त्याचा एक खूप वेगळ्या प्रकारचं लेक्चर होऊ शकतं. साहेबांना सुद्धा आणखी एक 2 महिने, 2-3 महिन्यानंतर साहेबांना सुद्धा आम्ही रिक्वेस्ट करून आणखी कोणत्या विषयावर बोलतील. आता स्पेसिफिक रिलीफ ॲक्ट आहे, मग हा वेगळा एक ॲक्ट आहे, त्या वकफ ॲक्ट आहे, त्या संदर्भातल्या सुद्धा जागृती व्हायला पाहिजे आणि त्या संदर्भातले वेगवेगळे वक्ते आपण बोलवणार आहोत. माझ्या मते सप्टेंबरमध्ये साधारणतः ठाण्यातले आगाशे साहेब आहेत, त्यांना आपण बोलवतो, त्यांचं एक लेक्चर वेगळ्या प्रकारे ठेवणार आहोत, जेणेकरून कायद्याचं ज्ञान हे रेडीमेड ज्ञान अशा सिनियर्स लोकांकडून ज्युनियर्स लोकांना मिळते आणि त्यानंतर त्या पद्धतीने ते अभ्यास करून त्यांच्या त्यांच्या मॅटरमध्ये किंवा त्यांच्या ज्ञानामध्ये भर पडू शकते, एवढी आमची एक अपेक्षा आहे. आणि त्यामुळे पनवेल बार असोसिएशन या ज्युनियर्स लोकांच्या डेव्हलपमेंटसाठी हा प्रयत्न करत आहे.
सदर कार्यक्रमाला पनवेल बार असोसिएशनचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट संदीप जगे, सचिव ॲडव्होकेट प्रल्हाद खोपकर, सहसचिव ॲडव्होकेट सीमा भोईर, खजिनदार ॲडव्होकेट धनराज तोकडे, उपखजिनदार ॲडव्होकेट सुशांत घरत, तसेच सदस्य ॲडव्होकेट भूषण म्हात्रे, ॲडव्होकेट अमित पाटील, ॲडव्होकेट प्रगती माळी, ॲडव्होकेट छाया म्हात्रे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट दीपाली बोरा यांनी अतिशय प्रभावीपणे केले. या व्याख्यानमालेमुळे उपस्थित वकील समुदायाला हिंदू वारसा हक्क कायद्याबाबत अद्ययावत माहिती आणि कायदेशीर दृष्टिकोन समजण्याची संधी मिळाली. पनवेल बार असोसिएशनच्या या उपक्रमाचे उपस्थितांनी कौतुक केले. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, पनवेल.